नमस्कार, मी आहे अँकर पूजा शर्मा आणि पाहत आहात प्रजाशाहीचा आवाज, जिथे सत्य बोललं जातं आणि प्रश्न सत्तेला विचारले जातात.
हातगाव तालुक्यात आज शेतकऱ्यांचा संताप रस्त्यावर उतरला आहे. मागील वर्षी झालेल्या अतोनात पावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांची पिके पूर्णतः नष्ट झाली असतानाही शासनाकडून अद्याप पीक विमा देण्यात आलेला नाही. शासनानं माहे जानेवारीमध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन दिले होते. मात्र फेब्रुवारी उजाडूनही विम्याची रक्कम न मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर आज हातगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात संताप व्यक्त केला आणि तहसीलदारांना निवेदन देत तात्काळ पीक विमा वितरित करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की लवकरात लवकर पीक विमा मिळाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया शिवाजीराव जाधव यांनी दिली. Krushna Choutmal, प्रजाशाहीचा आवाज न्यूज प्रतिनिधी, हात.
यावर्षी भरपूर पाऊस झाला, सतत अतिवृष्टी खूप दिवस चालली. दिवाळी झाल्याच्या नंतरही बी डिसेंबर पूर्ण महिना पाऊस पडला, त्याच्यामुळं अतोनात पिकाचं नुकसान झालं, कुजून गेली सोयाबीन. आणि घोषणा करायली काय की कितीतरी 17,500 देतो, 18,500 देतो. आजपर्यंत कुठलाही नवा रुपया शेतकऱ्याच्या दमडीसुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात न दिल्यामुळं आम्ही आमचा आक्रोश म्हणून आम्ही येत्या 15 दिवसाच्या उलटून गेल्याच्या नंतर 16व्या दिवशी आम्ही तहसील कार्यालय हातगाव येथे आमच्या नाईलाजास्तव आम्ही उपोषण करणार आहोत, आम्हाला पैसे नाही दिल्यामुळे. नाही, परंतु आमचं आता आम्हाला कुठं न्यायच मिळेना झाला. अगोदर निवेदन देऊन सुद्धा देईन झाले, मग आम्हाला नाईलाज आहे, आमचं नुकसान झालं, आम्हाला शासन देत नाही. शासनावर रोष व्यक्त करण्यासाठी आम्ही उद्या उपोषणाला बसणार आहोत.